लातूर येथे राज्य सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला होता. त्यानुसार संपूर्ण maharashtra त गावोगावात मराठा बांधव आता रास्ता रोको आंदोलन करीत आहेत. लातूर सकल मराठा समाजाकडून लातूरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नांदेड रोड गरुड चौकात रास्ता रोको आंदोलन झाल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. आंदोलनामुळे या ठिकाणी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. राज्यातील अन्य भागात देखील रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे.
ओबीसी मधून आरक्षण, ओबीसी मधून आरक्षण, एक मराठा. या सरकारचं करायचं काय? maharashtra मध्ये जरांगे पाटलाने आरक्षणसाठी जो रस्ता रोकोचा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय maharashtra सरकारने मराठ्याचं अक्षरशः खच्चीकरण करून त्यांना सरकारने थापा मारून मराठ्याचं एक नुकसान केलेलं आहे. म्हणून जरांगे पाटलांना आज रस्ता रोकोचं आंदोलन पुकारल्यामुळं आज अख्ख्या maharashtra मध्ये रस्ता रोकण होत आहे. आणि आज लातूरमध्ये आम्ही मा लातूरमधले सगळे युवक मिळून, महिला मिळून आम्ही रस्ता रोकण करत आहे आणि सरकारचा धिक्कार करत आहे. जोवर आरक्षण मिळत नाही तोवर आम्ही असेच रस्ता रोको करून मराठ्याला आरक्षण जोवर नाही मिळत तोवर आम्ही हाच मुद्दा आम्ही तयार ठेवणार आहे.
Maharashtra T V twenty four करिता प्रतिनिधी सलीम शेखची रिपोर्ट, लातूर.